नमस्कार, मी ज्योत्स्ना मुळावकर. सन्माननीय संपादक अरुण शेवते ऋतुरंग या दिवाळी अंकाच्या माध्यमातून दर्जेदार समृद्ध साहित्य गेली अनेक वर्ष सातत्याने वाचकांना देत असतात. दोन हजार चोवीसच्या ऋतुरंगच्या दिवाळी अंकात आलेला नदिष्ट या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक माननीय मनोज बोरगावकर यांचा नदीचे नाद सूर आणि स्वर हा लेख जरा उशिरानेच वाचनात आला. मला तो अतिशय आवडला. नदीचे अंतरंग फार तरलतेने, संवेदनशीलतेने लेखकाने आपल्यासमोर मांडले आहे. वाचताना आपणही त्या नदीच्या प्रवाहात कधी वाहू लागतो ना कळतच नाही. त्या लेखाचा निवडक भाग आज मी आपल्यासमोर सादर करते आहे. खास ठेवणीतले काही समजून घ्यायचे असेल तर त्या त्या सभोवाराची भाषा आपल्याला समजून घेतली पाहिजे, तरच ती नफीज करामत उमगत जाते. म्हणूनच नदीचे सगळ्या ऋतूतले आवाज, स्वर, आत्मस्वर समजून घ्यायचे असतील ना तर इवलीशी का होईना तिची भाषा आधी समजून घ्यावी लागेल. तिच्या अंतरंगात शिरावं लागेल. तिच्या गाभ्यापर्यंत नाही जाता आलं ना तरी किमान तिच्या गर्भापर्यंत जावं लागेल. तर आणि तरच तिचा कणभर सूर आणि स्वर ऐकू येण्याची शक्यता असते. अन्यथा सभोवारातले सगळेच आवाज सारखेच वाटत राहतात. हे थोडंसं उमजून घेऊन आपण नदीच्या अंतरंगात शिरलो तर तिचे काही आवाज ओळखीचे वाटायला लागतात किंवा ओळखीचे होऊ लागतात. नदीच्या प्रत्येक ऋतूतले आवाज तिच्या गर्भात असलेल्या पाण्यावर अवलंबून असतात. जसं गर्भारबाईच्या गर्भातलं पाणी आटत गेलं ना की लेकराची गुदमर होत जाते, तसंच नदी आटली असेल तर आवाज ऐकू येण्यापलीकडे अगदी क्षीण होत जातात. अर्थात माझंही हे नदीविषयक ओंजळभर आकलन आहे आणि हे माझे ठोकताळे आहेत. तिच्यासोबत वावरून, रात बेरात मुसाफिरी करून काहीतरी आपल्याला गवसलंय असं वाटावं इतपतच त्याचा आवाका आहे. कारण नदिष्ट लिहून झाल्यावर काही काळ माझा भ्रम होता की आपल्याला बऱ्यापैकी नदी आकळली आहे, गवसली आहे. पण नदीकाठावरच्या एका घटनेने सारे सारे गळून पडलेले.
एकदा उशिरा नऊच्या सुमाराला मी नदीवर गेलेलो. किर्र अंधार दाटून आलेला, नीरव शांतता. थंडीचे दिवस असावेत. वरतून डॅमचं पाणी सोडलेलं. पाण्याचा भद भद असा आवाज येत होता. पाण्याचा वेग आणि गती त्या आवाजातून प्रतीत होत होती. मी भरभर घाटाच्या पायऱ्या उतरू लागलो तर मागून नदीवरच्या केअरटेकरने जोरात हाळी दिली, कोण हाय रातच्याला? मी परतून आवाज दिला, का रे बाबा, ओळखलं नाहीस का? मी आहे. तो ओळखीचा हसून म्हणाला, तुम्ही हायवा? मला वाटलं रातरच्या कोणी बाई माणूस आलं की काय, जळता जीव नदीत बुडून विझवायला. त्याचं उत्तर ऐकून मी अवाक झालो. नदीच्या खोल तळाशी अजून कितीतरी गुदमर, घुसमट, उसासे, शेवटचे श्वास खोल तळाशी घट्ट रुतून बसले आहेत त्या तळ गाठलेल्या जीवांचे. ते इतक्या सहजासहजी आलमक निघणार नाहीत. आपल्याला आता तर फक्त ओंजळभर नदी तेवढी पकडता आलीये हे लख्ख उमजलं त्या दिवशी. या अवकातीत राहूनच नदीचे स्वर, सूर आणि अंतर्स्वर पकडण्याचा हा प्रयत्न आहे. नदीचे वेगळाले आवाज असतात, तिचे स्वर असतात, नाद असतात. याचाच अर्थ ती लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे. हे पहिल्यांदा दादाराव यांनी मेंदूपर्यंत नाही तर अगदी हृदयापर्यंत पोचवलं. ते कुठलंही गंडाबंधन न केलेले माझे उस्ताद. त्यांची ऐपत फार मोठी होती. कदाचित नदीच्या त्या परिसराला शोभेल अशीच. त्यांच्या तहानेपणीच त्यांची आई गेलेली. नदीच्या काठीच घर असल्यामुळे आपसुकच नदीच्या आगोशमध्ये ते ओढले गेले. आईची ओल नदीच्या पाण्यात शोधत राहिले. सततच्या नदीच्या सहवासातून त्यांच्यात एक ट्रॅडिशनल विजडम आलेला. एकदा त्यांनी बेडकांचे बदलणारे रंग, आवाज आणि पाऊस याच्यातील संगती मला सप्रमाण दाखवली होती. म्हणजे असं झालं की एकदा आम्ही दोघं नदीवर गेलो होतो. आभाळ दाटून आलं होतं. दादाराव सांगत आणि दाखवत होते, पाऊस दाटून आला की अशा वेळी ओरडणाऱ्या बेडकांचे आवाज घोगरे असतात आणि रंग मातकट हिरवा असतो. पाऊस बेफाम कोसळायला लागला ना की स्वल्प आवाज काढणारी बेडकं थोडी अधिक हिरवट असतात आणि पाऊस कोसळून गेल्यावर दीर्घ आवाजात ओरडणारी बेडकं तुकतुकीत हिरवी पोपटी असतात. बरं का बापू?
त्या दिवशी दादारावांनी हे सगळं पुराव्यानिशी शाबूत करून दाखवलेलं. मी ते निसर्गाचं एक एक विभ्रम काळजात साठवून घेत होतो. त्या दिवशी दादाराव आपल्या पोतडीतून एक एक अस्सल चिजा पेश करत होते. पाऊस कोसळत होता आणि आम्ही दिवसभर नदी किनारीच रेंगाळत चिंब भिजत होतो. त्या दिवशी पाऊस पडण्याआधी, पडताना आणि पडल्यानंतरचा नदीचा स्वर आणि सूर दादारावांच्या साथीने अधिकच गर्द होत गेलेला. साधारण पाऊस पडण्याआधी अर्थात बेफाम पाऊस, ढग जमून आलेले, जणू ते कोसळणं थेट आतपर्यंत उतरवून घेण्यासाठी नदी पण पदर पसरून आसुसलेली. यावेळी काही क्षण तरी नदीतून कुठलाच आवाज जाणवत नव्हता. एक नीरव स्तब्धता तेवढीच ऐकू येत होती, तेही अगदी कान देऊन ऐकले ना तरच. जानता हूं, खामोशी की भी अपनी अपनी जुबान होती है और आबरू भी. जसजसा पाऊस कोसळायला लागतो तसतशी ही विचित्र स्तब्धता आपलं मौन सुटं करायला लागली. सुरुवातीला तो थेंबांनी कोसळत होता तेव्हाचा त्याचा आवाज नीटपणे माझ्या कानापर्यंत पोहोचतच नव्हता. कदाचित ते नदीचं आणि पावसाचं गूज असावं त्या दोघांपुरतं. जणू निसर्गातल्या दोन सर्जकांचा तो मौन राग असावा. ते हितगुज कदाचित आपल्याला समजण्याची गरजच नसावी किंवा ती आपली अवकादही नसावी. पावसाचा जोर वाढत चाललेला. आता नदीत पडण्याचा त्याचा आवाज टुबुक टुबुक सदृश येत होता. नदीवरचा पाऊस हा तसाही फार अद्भुत अनुभव असतो. त्यात त्या दिवशी दादाराव सोबत असल्यामुळे नदीची ओल अधिकच जाणवत होती. त्यातच नदीच्या काठावर बसून तुम्ही तो आवाज अनुभवत असाल आणि चक्क नदीत उतरून तिच्या सोबतीने तो आवाज ऐकत असाल तर तिची खुमारी, लज्जत, ऐपत काही वेगळीच. अगदी सांद्र अनुभव असतो हो तो. त्या दिवशी नदीत उतरल्यावर आवाजाचे दोन प्रकार अनुभवलेले. एक पावसाचा पाण्यावर पडतानाचा दीर्घ नयीतला नाद आणि दुसरा मी नदीत उताणा झोपलेला असताना माझ्या शरीरावर ते पावसाचे थेंब पडून राप राप असा येणारा आवाज.
म्हणजे असे की निसर्गातली दोन अद्भुत परस्परांना बिलगतात तेव्हा त्यातून उमटणारं संगीत, नाद कोणत्याही भाषेत न मावता भाषेचा दायरा ओलांडून कोसो दूर निघून गेलेलं असतात. आणि गंमत अशी की तेच थेंब माझ्या अंगावर पडले की रप रप असा बेढप आवाज येत होता. म्हणजे निसर्गातल्या दोन अलौकिकांच्या मध्ये माणूस आला ना की सगळंच बिनसत जात असावं, सगळं सगळं अगदी तोडून मरोडून जात असावं. याचंच कदाचित ते सूचक निवेदन तर नसेल ना?